Audio Jungle.
त्या पुढचं पाऊल काय असणार आहे दादा?
पुढचं पाऊल हे निर्णायक आंदोलन आहे. आमचं राज्य सरकारला आव्हान आहे, लवकरात लवकर 2 दिवसात निर्णय घ्या, नसता मराठे ज्या प्रकारे तांडव होईल, आणखी वेळ गेलेली नाही. जरांगे पाटलाच्या केसाला बी धक्का लागला तर या राज्याला काय, या देशाला सुद्धा परवडणार नाही. त्याच्यामुळं आमची विनंती आहे, लवकरात लवकर निर्णय घ्या. तुम्हाला कसं द्यायचं, काय द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे. फक्त बैठकावर बैठका, बैठकावर बैठका सोडून द्या. सदावर्ते सारख्या कुत्रे पुढं करू नका. या कुत्र्यांचा मराठ्यांना काही फरक पडत नाही. आम्ही बिस्किट फेकत राहतो, हे कुत्रे भोकत राहतात. परंतु मराठ्यांना आता आव्हान आहे, ज्या ज्याच्या राज्यातला मराठा जागृत झालेला आहे, प्रत्येक घरातून एकच माणूस आमचा इथपर्यंत आलेला आहे. जर आमचा पूर्ण कुटुंब इथं आलं तर मुंबईच काय, पूर्ण देशाला दिल्लीला धक्का लावल्याशिवाय मराठे शांत बसणार नाही.
सदावर्ते यांनी आज हायकोर्टात याचिका दाखल केली आहे की सामान्य मुंबईकर नागरिकांना आंदोलकांमुळे त्रास होतोय.
हे बघा, सदावर्ते हे भाजपचं कुत्रे आहे. त्याला काय नुसतं याचिका दाखल करायची, अरे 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 असं करू तसं करू. अरे धावण्या मुंबईत आहे, ये इथं आमच्या समोर बोल. त्या पोलीस प्रोटेक्शन मध्ये काय बोलतो? आव्हान आहे सदावर्तेला मराठ्याचं आव्हान आहे, तुझ्या पार्श्वभागात दम असेल तर आमच्या समोर येऊन बोलून दाखव सदावर्ते. बरोबर आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, एकनाथ शिंदे साहेबांना सहकार्याची भूमिका आहे मराठा आरक्षणाच्या बाबतीत, परंतु त्यांच्या पाठीमागे जे कटकारस्थान त्यांना दाबण्याचा जो प्रयत्न होतोय, एकनाथ शिंदे जर आज मुख्यमंत्री असते तर 100% मराठाला आरक्षण दिलं असतं. मुंबईत मराठे येऊच दिले नव्हते मागच्या वेळेसही. त्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांना देखील पुढाकार घेतला पाहिजे, दरेगावात न बसता मुंबईत आलं पाहिजे, ठणकावून सांगितलं पाहिजे, चला नाटकं बंद करा, या गोरगरीब मराठा जो शेतकरी आलेला आहे यांना न्याय द्या. अशा पद्धतीची भूमिका एकनाथ शिंदेंनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
आज महाराष्ट्र सरकार, महानगरपालिका मुंबई आणि रेल्वे प्रशासनाकडून काही आज आपल्याला मदत कशा प्रकारे मिळते?
हे बघा, रेल्वे प्रशासनाकडून सध्या तरी चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आमचं ट्रीटमेंट, सहकार्याची भावना त्यांची त्या ठिकाणी चालू आहे. पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी मुंबई पोलीस बजावत आहेत. आम्ही देखील त्यांचा मान ठेवत आहोत.
काही पद्धतीनं काही ठिकाणी होत असतील, परंतु आम्ही चांगल्या पद्धतीनं जे कार्यकर्ते आहेत ते समाजाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सहकार्याची भूमिकाच मराठा समाज या ठिकाणी मुंबई पोलिसांना, रेल्वे पोलिसांना या ठिकाणी करत आहे.
आपण जे आरक्षण मागत आहात आहे मागास आहेत म्हणून मागतोय, परंतु चंद्रकांत पाटील बोलत आहेत मराठा समाज मागास नाही, त्यांना आरक्षण मिळणार नाही.
हे बघा, हा लढा जो आहे मुळात गरजवंताचा आहे. चंद्रकांत पाटील एसीत बसतो, बिसलेरीचं पाणी पितो. चंद्रकांत पाटलाच्या पोराला आरक्षण लागत नाही. हे आरक्षण चंद्रकांत पाटलाच्या पोराला लागत नाही. हे आरक्षण जे आहे माझ्या गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराला लागतंय, जो आमचा बाप 3-4 एकरवाल्याच्या पोराला लागतोय. चंद्रकांत पाटलासारखा भुरटा माणूस या मराठा असूच शकत नाही. आमची त्या ठिकाणी ठाम भूमिका आहे.
मराठा समाजाचा पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमची संयमाची भूमिका आहे, आमची अजूनही संयमाची भूमिका आहे. जर मराठे पेटले, मुंबई पोलिसच काय लंडनचे जरी पोलीस आले तरी मराठ्यांना आवरू शकत नाही. हे मराठ्याचं तांडव आहे. पानिपत जाऊन युद्ध करणारे मराठे आम्ही आहोत. आम्ही कोणाच्या बापाला भेट नाही.
जीतेंगे लड़ेंगे,
सब चरांगे,
जीतेंगे लड़ेंगे,
हम सब जरांगे. हा.
काय आपली काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया काय आहे? मराठ्यांनी 28-29 तारखेला मुंबईमध्ये येऊन मराठ्याची प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. फक्त सरकार त्याची नोंद घ्यायला तयार नाही. सरकारने नोंद घेतलेली आहे, पण हे सरकार त्याची मुद्दा म्हणून कानाडोळा करत आहे. पहिल्या दिवशी जेवणाची, बाथरूमची व्यवस्था केली नाही, पण मराठे एवढे सक्षम आहेत की अडचणीच्या काळामध्ये कसं लढायचं आणि कशा पद्धतीने त्याला सामोरं जायचं हे मराठ्यांनी इतिहासामध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि आता देखील तुमचा लालबागचा जो राजाचं मंडळ आहे त्या भिकारचोट मंडळाला आम्ही या ठिकाणाहून मराठी आव्हान करतो की तुम्ही या ठिकाणी या आणि या CST वरती आम्ही स्टॉल लावलेले आहेत. भाकरी, झुणका भाकर, पिठलं भाकर, ठेचा भाकर, अर्धी मुंबई आज या ठिकाणाहून जेवून जाते चाकरमाने. आणि हा नालायक सदावर्ते म्हणतो की आम्हाला त्रास होतो. अजिबात हे काही मुंबईकरांना त्रास याचा होत नाहीये.
आज
एक मराठा,
आज आपल्यासोबत मराठा समाजाचे आंदोलक हजारो संख्येने इथं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथे उपस्थित आहेत. त्यांनी आपली व्यथा ही आपल्या समोर मांडलेली आहे की आम्ही आमच्या गावाहून चटणी भाकर आणून चहा, बिस्किट, पाणी सगळे आम्ही इथं आणलेलं आहे.
मुंबईला पुरवत आहोत आम्ही.
आम्ही कोणत्याही आमदार किंवा म्हणजे राजकीय नेत्याच्या दबावाखाली आम्ही नाही आहेत आणि आम्हाला सगळं काही इथं मिळतंय व्यवस्थित आणि आम्ही आंदोलन करतोय. आम्ही कोणाला त्रास न होता, मुंबईकरांना कोणत्याही प्रकारचा त्रास न होता आम्ही
लढेंगे, जीतेंगे,
लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करत आहोत.
जीतेंगे.
NEWS 04 MAHARASHTRAच्या माध्यमातून श्रवण पाटील, मुंबई.
Thank you sir.